भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वंचितांच्या उद्धारासाठी आयुष्य वेचले. वंचितांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी सामाजिक न्याय योजनांचा लाभ तळागाळापर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे. तो पोहोचवण्यासाठी योजनांची प्रभावी अंमलबजावणी व सर्वदूर जनजागृती करण्यासाठी प्रत्येकाने योगदान द्यावे, असे आवाहन खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी येथे केले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त समाज कल्याण कार्यालयातर्फे सामाजिक न्याय भवनात कार्यक्रम व विविध योजनांच्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वितरण झाले.
द्वितीय क्रमांक पटकावणारी विद्यार्थिनी आहे धनश्री मेहर. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मलकापूर प्राप्त केलेलं आहे प्रणव गुजर. याला मी विनंती करते त्यांच्या पालकाचा या ठिकाणी अभिनंदन करावं. धन्यवाद. पुढील.
अमरावती निलेश माहुरे, श्री निलेश माहुरे.
त्यावेळी ते बोलत होते. खासदार नवनीत राणा, प्राध्यापक सुभाष गवई, रश्मी नावंदर, प्रादेशिक उपायुक्त सुनील वारे, प्रादेशिक उपसंचालक विजय साळवी, सहाय्यक आयुक्त माया केदार, जिल्हा समाज कल्याण अधिकारी राजेंद्र जाधवर मेटकर, दीपा हेरोळे आदी यावेळी उपस्थित होते. खासदार डॉक्टर बोंडे म्हणाले की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आदर्श संविधानाची निर्मिती केली. देशात कल्याणकारी राज्यनिर्मितीसाठी संविधानात सामाजिक न्यायाची संकल्पना समाविष्ट केली. ती साकार करण्यासाठी वंचित घटकांसाठी शासनाकडून विविध योजना, उपक्रम राबवले जातात. त्याचा लाभ प्रत्येक गरजूपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वांनी योगदान द्यावे.
सर्व सरकारनी समाजाच्या सर्व स्तरापर्यंत योजना पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आता वारे साहेबांनी, केदार मॅडमनी सांगितलं की आजचा दिवस आपल्याला संकल्प दिवस म्हणून सुद्धा साजरा करायचा. पहा की भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं ज्या ज्या स्मृती होत्या त्या त्या जपण्याचं काम निश्चितपणे सरकार करत आहे. की 5 तीर्थ असतील, पंचतीर्थ म्हणून त्याचा विकास करण्याचं काम करत आहे. किंवा लंडन मधलं घर असलं ते लंडन मधलं घर विकसित घेऊन कोणी बाकीच्या देशामधलाही माणूस असेल तर त्या देशामधला माणूस तिथे जाऊन नतमस्तक होऊ शकला पाहिजे, हे पण पाहिलं जातं.
खासदार श्रीमती राणा म्हणाल्या की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महान अर्थतज्ञ होते. त्यांनी The Problem of the Rupee, Its Origin and Its Solution हा ग्रंथ लिहिला.
की प्रॉब्लेम ऑफ रुपी म्हणजे काय आणि त्याचे सोल्युशन काय. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो बुक लिहिली होती आणि त्याच्यानंतर 1935 मध्ये त्या गोष्टीला आणि आरबीआय कशा आपण म्हणजे काय आणि RBI आणल्यानंतर रुपीमध्ये कसं सोल्युशन निघू शकते आणि ते 1935 मध्ये असेंब्लीमध्ये येऊन त्यांना आणलं आणि त्याच्यानंतर RBI form झाली.
Vidarbha news bureau, Amravati. वित्त आयोग, राज्य व केंद्र शासनातील संपत्तीची वाटणी आदींबाबत विचार त्यांनी त्यावेळी मांडले होते. त्यांचे आर्थिक विषयातील लेखन, संकल्पना याच आधारावर पुढे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा पाया घातला गेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवनकार्य, संविधान निर्माते तसेच संसदेतील कार्य याबाबत अभ्यासक्रम पूर्ण मांडणी प्राध्यापक गवई यांनी आपल्या व्याख्यानातून केली. श्री वारे यांनीही आपले मनोगत यावेळी व्यक्त केले. कर्मवीर दादासाहेब गायकवाड भूमिहीन सबळीकरण योजना, मिनी ट्रॅक्टर बचत गट योजना, गटई स्टॉल वितरण आदी विविध योजनांच्या लाभार्थ्यांना यावेळी लाभ प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. सामाजिक न्याय विभागाच्या समन्याय या पुस्तकाचे प्रकाशन यावेळी झाले. श्रीमती केदार यांनी प्रास्ताविक केले. श्रीकृष्ण पखाले यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमाला अधिकारी, कर्मचाऱ्यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, महिला आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.